2019मध्ये महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागांसाठी निवडणूक झाली होती. भाजप शिवसेना महायुती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी विरुद्ध वंचित बहुजन आघाडी अशी तिहेरी लढत त्यावेळी महाराष्ट्रात झाली होती. 48 पैकी 36 उमेदवार हे 1 लाखांपेक्षा अधिक मतांच्या फरकाने विजयी झाले होते. पाहुयात त्यापैकीच टॉप 5 खासदार कोण होते. तर यात पाचव्या क्रमांकावर आहेत खासदार रक्षा खडसे. त्यांनी भाजपच्या तिकिटावर रावेर मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. विरोधात काँग्रेसचे उल्हास पाटील होते. यात रक्षा खडसेंना 6,55,000 मतं मिळाली होती, तर उल्हास पाटील यांना 3,19,000 मतं मिळाली होती आणि रक्षा खडसे 3,35,882 मतांनी विजयी झाल्या होत्या. चौथा क्रमांक आहे तो खासदार श्रीकांत शिंदे यांचा. कल्याण लोकसभा मतदारसंघातून त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे बाबाजी पाटील हे निवडणूक लढवत होते. यात श्रीकांत शिंदेंना 5,58,000 मतं मिळाली, तर बाबाजी पाटील यांना 2,15,000 मतं मिळाली होती. यात श्रीकांत शिंदेंनी 3,44,343 मतांनी विजय मिळवला होता. तिसरा क्रमांक लागतो तो खासदार उन्मेष पाटील यांचा. जळगाव लोकसभा मतदारसंघातून त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे गुलाबराव देवकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यात उन्मेष पाटील यांना 7,13,000 मतं मिळाली होती, तर गुलाबराव देवकरांना 3,02,000 मतं मिळाली होती. उन्मेष पाटलांचा 4,11,617 मतांनी त्यावेळी विजय झाला होता. दुसरा क्रमांक आहे तो खासदार राजन विचारेंचा. ठाणे लोकसभा मतदारसंघातून राजन विचारे शिवसेनेचे उमेदवार होते. विरोधात राष्ट्रवादीचे आनंद परांजपे हे निवडणूक लढवत होते. राजन विचारेंना 7,50,000 मतं मिळाली होती, तर परांजपे यांना 3,28,000 मतं मिळाली होती. यात राजन विचारेंचा 4,12,145 मतांनी विजय झाला होता. या यादीत पहिला क्रमांक लागतो तो भाजपचे खासदार गोपाळ शेट्टी यांचा. गोपाळ शेट्टी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत होते आणि त्यांना 7,06,000 मतं मिळाली होती, तर विरोधात लढवणाऱ्या काँग्रेसच्या उर्मिला मातोंडकरांना 2,41,000 मतं मिळाली होती. गोपाळ शेट्टींचा विक्रमी 4,65,247 मतांनी विजय झाला होता. अशा प्रकारे 2019 मध्ये जळगाव जिल्ह्यातील 2, ठाण्यातील 2 आणि मुंबईतील 1 असे 5 जण सर्वाधिक लीड घेऊन खासदार म्हणून महाराष्ट्रातून निवडून आले होते. त्यात भाजपचे 3 तर शिवसेनेचे 2 खासदार निवडून आले होते. तर देशात सर्वाधिक मतांच्या लीडने निवडून येणाऱ्या खासदाराचं नाव होतं CR Patil. गुजरातमधील नवसारीमधून निवडणूक लढवणारे CR Patil हे 2019 मध्ये रेकॉर्ड ब्रेक अशा 6,89,668 मतांनी विजय झाले होते. तर आतापर्यंतच्या सर्वच निवडणुकांमध्ये विचार केला तर देशातील रेकॉर्ड हा खासदार प्रीतम मुंडेंच्या नावावर आहे. त्या 2014मध्ये बीडच्या लोकसभा पोटनिवडणुकीत 6,96,321 मतांनी विजयी झाल्या होत्या. आता यावेळी टॉप 5 नावं कोणती असतील याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आणखीन कोणत्या टॉप 5 गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्यात तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.